नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी सोमनाथ पवार सर, Shraddha Classes Valuj. आपण जर MAHA TET 2025ची तयारी करत असाल तर आपल्याला प्रत्येक गणित हे आलंच पाहिजे. पहा, 2 6 3 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी किती संख्या तयार होतील? तर अगोदर आपण हा प्रश्न समजावून घेऊयात. आपल्याला संख्या तयार करायची आहे. पहा, पहिली संख्या होईल 263, दुसरी होईल 236, तिसरी होईल 326, 362, त्यानंतर 632 आणि त्यानंतर 623. अशा एकूण किती संख्या तयार होत आहेत? तर 6 संख्या तयार होत आहेत. आता आपल्याला परीक्षेमध्ये काय करायचं आहे, तर यासाठी ट्रिक वापरायची आहे. किती अंक आहेत? 3 अंक आहेत, त्यामुळे ओळीने 3 अंकाचा गुणाकार फक्त करायचा. 3 दुनी 6, 6 1 6. एकूण किती संख्या तयार होतील? तर 6 संख्या तयार होतील. पाहूयात पुढील प्रश्न. पहा, पुढचा प्रश्न आहे 2 4 6 8 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी. पुढचा प्रश्न घेतलेला आहे 2 4 6 8 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 4 अंकी किती संख्या तयार होतील? तर आपल्याला सांगितलेल्या पद्धतीने आपण उत्तर काढायचं आहे. तर किती अंक आहेत सुरुवातीला पहा, 2 4 6 8, एकूण 4 अंक आहेत. एकूण किती अंक आहेत? 4 अंक. त्यामुळे आपल्याला क्रमवार 4 अंकाचा गुणाकार करायचा आहे. क्रमवार 4 अंकांचा गुणाकार. 4 त्रिक 12, 12 दुनी 24, 24 1 24. तर एकूण किती संख्या तयार होतील? 24 संख्या तयार होतील. आता त्या संख्या जर आपण तयार करत बसलो तर आपल्याला 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं तर सहज लागतील. त्यामुळे आपल्याला या ट्रिकचा वापर करताच आला पाहिजे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, 2 3 4 6 8 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 5 अंकी किती संख्या तयार होतील? आता 5 अंक आहेत, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, क्रमवार 5 अंक घ्यायचे आहेत. 1 2 3 4 गुणिले 5. आता यांचा गुणाकार करायचा आहे. 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60 दुनी 120. तर एकूण किती संख्या तयार होतील? 120 संख्या तयार होतील. प्रश्न क्रमांक 4, 2 3 0 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी किती संख्या तयार होतील? पटकन उत्तर आपण 6 संख्या तयार होतील म्हणून निवडतो, परंतु 6 उत्तर येणार नाही कारण आता 0 आलेला आहे आणि त्यामुळे काय होईल तर पहिली संख्या 230 बनेल, दुसरी 203, तिसरी 320 आणि 302 अशा फक्त 4 संख्या तयार होतील. मग यासाठी काय करायचं, आपली जी ट्रिक आहे तीच वापरायची, 1 गुणिले 2 गुणिले 3, परंतु एक 0 आला त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 3च्या ऐवजी 2च घ्यायचं आहे, हा 2च घ्यायचा आहे आणि हा 2 आणि गुणिले 1, बे दोन्ही 4, 4 1 4. किती संख्या तयार होतील तर 4 संख्या तयार होतील. प्रश्न क्रमांक 5, 8052 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 4 अंकी किती संख्या तयार होतील? आपली ट्रिक आहे क्रमवार 4 अंक आहेत त्यामुळे क्रमवार 4 अंक घ्यायचा आणि त्यांचा गुणाकार करायचा. परंतु एक जर 0 असेल तर आपल्याला काय करायचं आहे, 3 हा अंक डबल घ्यायचा आहे आपल्याला, हा 3 गुणिले 2 गुणिले 1 आणि आता गुणाकार करा, 3 त्रिक 9, 9 दुनी 18, तर एकूण किती संख्या तयार होतील, 18 संख्या तयार होतील. परंतु इथे जर 0 नसतात तर तुम्हाला माहीतच आहे की 24 संख्या तयार होतात. पाहूयात अजून एक शेवटचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, 2 3 5 0 1 यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून 5 अंकी किती संख्या तयार होतील? 5 अंक आहेत म्हणून 5 अंकांचा गुणाकार, क्रमवार 5 अंकांचा गुणाकार, क्रमवार 5 अंकांचा गुणाकार, परंतु एक 0 आलेला आहे त्यामुळे आपण 5च्या ऐवजी 4 घेतो, गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 आणि याचा गुणाकार करा, 4 चौक 16, 16 त्रिक 48 आणि 48 दुनी 96, 96 1 96, तर किती येणार आहे उत्तर 96. तर एकूण किती संख्या तयार होतील, 96 संख्या तयार होतील. पुढील व्हिडिओमध्ये आपण या संख्यांची बेरीज प्रत्येक संख्या वापरून आपण किती अंकी संख्या तयार होतात हे उत्तर काढलं, परंतु आपल्याला या अंकापासून संख्या तयार करून त्याची बेरीज कशी करायची ते आपण ट्रिक्सद्वारे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.